नमस्कार, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आज मी बनवते मुरांबा. फक्त 2 साहित्यामध्ये हा मुरांबा तयार होतो. मुरांबा बनवण्याचं आजचं खास कारण म्हणजे पियुषला लोणचं बनवल्यापासून पियुषला लोणचं खाऊ वाटते, पण लोणचं थोडंसं आंबट असतं तर खोकला येतो. त्यामुळे मी विचार केला की त्याच्यासाठीच खास असा मुरांबा बनवावा, म्हणजे तो साठवून ठेवल्यानंतर त्याला आधीमध्ये चपातीला लावून चपातीसोबत खाता पण येतो. त्यासाठी आज मुरांबा बनवते. फक्त लहान मुलांनाच नाही, सगळ्यांनाच हा खावा खावा असं वाटतो. त्यामुळं कुणीही बनवा आणि खावा. गोड असा चपातीसोबत खावा किंवा जेवणासोबत तोंडी लावायला घेतला तरी सगळ्यांना आवडतोच. आता आपण हे 2 आंबे घेतले, हे स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपण साल काढून घेऊया. हा आंबा जास्त गोड नाही, सॉरी जास्त आंबट नाही आणि जास्त गोडही नाही. जास्त आंबट असला ना तर खाऊ वाटत नाही. अशा पद्धतीनं दोन्ही कैऱ्यांची साल काढून झाली. आता हे आपण किसून घेऊया.
दोन्ही कैऱ्या चांगल्या किसून घ्यायच्या. अशा पद्धतीनं आपली कैरी किसून झाली. माझ्या हा कलर अशामुळे आला आहे कारण माझी एक कैरी पूर्ण पांढरी होती आणि एक थोडीशी पिवळी झाली होती. तोही आंबा कच्चाच होता, पण आतून कलर थोडासा पिवळा होता. आता हे आपण मुरांबा कसा बनवायचा ते बघूया. मुरांबा बनवण्यासाठी सुरुवातीला कढई तापत ठेवले, त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तूप टाकायचं आहे. तूप आवडत नसेल तर डायरेक्ट कैरी आपण कढईत टाकून घेतली तरी चालते. आता ही कैरी टाकून घेऊ. आता ही सतत परतत राहायचे, म्हणजे चिटकत पण नाही. चांगले 5 ते 6 मिनटं ही परतत राहायची. त्यानंतर आपण यामध्ये साखर टाकणार आहे. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. तुम्हाला गूळ आवडत असेल गूळ टाकला तरी चालेल, उलट गुळाने वेगळा छान असा कलर पण येतो, पण मी साखर वापरते. तुम्ही गोड किती खाताय त्यावर आहे, पण मुरांब्याला जेवढा कैरीचा किस आहे त्याचे थोडंसं कमी साखर लागते. आणि लहान मुलांना बनवायचं म्हणल्यानंतर थोडं साखरेचं प्रमाण हात ढिला सोडून टाकावं लागतं. गोड कोणाला आवडत नाही, गोड प्रत्येकांना आवडतं. थोडीशी नकळत अशी मिठाची चिमट. आता हे साखर विरघळेपर्यंत असंच ठेवायचं आहे. तयार झाला आहे आपला मुरंबा. कसा ओळखायचा? आपली जागा सोडतोय, खाली चिटकलं जात नाही जास्त, आणि ह्यातली साखर पण पूर्ण विरघळून गेले. छान फक्त 2 साहित्यामध्ये तयार, फक्त साखर आणि कैरी लागते. नक्की ट्राय करून बघा, मुलांना नक्की आवडेल आणि आवडल्यास कमेंट करून सांगा. Thank you.